पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. तर आता पीक विमाची भरपाई इथं वितरित करण्यात येणार आहे. तर वितरित जे काही ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पीक विमा जे काही 2022, 23, 24चा जो काही राहिलेला पीक विमा आहे ते वाटप सुरू झालेलं आहे. तर जानेवारीच्या अखेर जे काही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे. तर त्यामध्ये 49.58 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये इथं वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर ज्या इथं 3.15 लाख शेतकऱ्यांना जे काही 87 कोटी रुपये इथे वितरित करणे बाकी राहिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक जर मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. त्यानंतर 1.73 शेतकऱ्यांचे बँक खात्याला आधार संलग्न नाही, तर त्यामुळे 1.73 लाख शेतकऱ्यांना अधिकही त्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे त्यांची जर काही पीक विम्याची रक्कम आहे ती तर रखडलेली आहे. त्यानंतर 1000पेक्षा कमी विमा भरपाई रक्कम असलेल्या मर्यादित यादीत 1.33 लाख शेतकरी त्यांचे स्वतंत्र नियोजन सुरू आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम कमी मिळालेली आहेत तर अशा शेतकऱ्यांना पुन्हा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती खालील 3.93 लाख शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, जे की यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, त्याचप्रमाणे खरीप आणि रब्बी पीक विम्याचा मध्ये समावेश आहे. पेरणी करण्यात जे काही पाऊस नसलेल्या घटकाखाली 29,541 शेतकऱ्यांना दिली जाणार 11.41 कोटीची भरपाई. त्यामध्ये बँक खात्याशी वैयक्तिक बँक खातं जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल, जर त्यांना DBT link नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं जमा करण्यात आलेली नाही. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नसेल तर तुमचा दर 2023चा पीक विमा राहिलेला असेल, 24चा राहिलेला असेल, तर त्याच्या आधी जर तुम्ही 2022चा पीक विमा भरलेला असेल ते सुद्धा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर 2243 कोटी इथं जे काही वितरित करण्यात आलेलं आहे, जे काही जानेवारीपासून इथं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये व तुमच्या जिल्ह्यात जमा झाला की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.